नमस्कार मैत्रिणींनो, मी रोहिणी, तर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा आता इथं मी 34 साईजचं बघा 34 साईजचं प्रिन्सेस कटचं blouse हे कटिंग करून दाखवणार आहे. तर ज्या नवीन ताई आहेत, ज्यांना शिकायची इच्छा आहे, तर त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. एकदम स्टेप बाय स्टेप सांगितलेला आहे बघा. आणि बघा हे 14.5 इंच ह्याची तयार उंची आहे आणि 34 चेस्ट आहे. तर 14.5 इंच ह्या 34 चेस्टासाठी जास्तीचीच आहे, परंतु ज्याच्या त्याच्या आवडीनुसार पण उंची घेतली जाते बघा. तर बघा हे ह्या पूर्ण ब्लाऊजची माप आहेत. फुल चेस्ट 37 इंच आहे, कमर 29 इंच, 14.5 इंच उंची, 2.25 इंच तयार शोल्डर. आणि ह्याच्यामध्ये 5 blouse मला एका कस्टमरचे कटिंग करायचे आहेत बघा. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये एक blouse हे हाफ बाहीचा आहे आणि एक एल्बो लेंथ बाहीचा आहे. तर बाह्याची 2 मापे आहेत ह्याच्यामध्ये. तर बघा तयार उंची याची 14.5, 1 इंच प्लस करून 15.5 वरती मार्क करून घेतलं इथं. तर बघा एकदम सविस्तर आणि सावकाशपणे माहिती सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, कुठे स्किप न करता. प्रिन्सेसचं blouse एकदम ह्या साईजचं तुम्ही परफेक्ट शिकून जाणार आहे. तर पहा आता पूर्ण उंचीचं माप झालं. आता शोल्डरची लाईन इथं मारून घ्यायची बघा. तर हा गळा उंची ह्याची 11 इंच आहे, खूप डीपमध्ये आहे, त्याच्यामुळे 5.25 इंचावरती इथं शोल्डर घेणार आहे. तर 5 इंच घेतलं तरी पण चालतं, मी 5.25 इंचावरती घेणार आहे, कारण शोल्डर साईज ह्याची खूप मोठी आहे, 15.5 इंच आहे कस्टमरची त्याच्यामुळे मी 5.25 इंच घेते. इथं 5 इंच घेतलं पण चालणार. 5.75 इंचावरती इथं आर्मोलची लाईन घेतलेली आहे. तर ह्या साईजसाठी 5.75ची आर्मोलची लाईन घेतलेली आहे बघा. आता बॅक पार्टचं कटिंग चाललेलं आहे. 1.25 इंच इथं आर्मोलमध्ये सेपसाठी घ्यायचे, डीप नेकसाठी 1.25 इंच घ्यायचे. तर आता चेस्ट 34 आहे. तर 34चं बघा, ज्या ताईंना हिशोब करता येत नाही त्यांनी अशी टेपची 4 पदरी अशी 4 फोल्डमध्ये घडी करायची आहे, आपला चौथा भाग निघून जातो. तर 34 चेस्टचा 8.5 इंच हा चौथा भाग होतो बघा. तर चौथ्या भागावरती 8.5 इंचावरती आणि प्लस शिलाई मार्जिन 2 इंच घेतलेली आहे, कारण काही काहींना जास्त शिलाई मार्जिन ठेवायला सांगितलेले असते, त्यांच्या कस्टमरच्या हिशोबानं आपण जास्त शिलाई मार्जिन ठेवत असतो बघा, नाही तर 1.5 इंच ही एकदम बरोबर शिलाई मार्जिन असते. तर बघा इथं 10.5 इंचावरती मार्क करून घेतले शिलाई मार्जिन सहित आणि आर्मोलमधील सेप देऊन घेतला. तर बघा आता कमरेचं माप, कमर ही 29 इंच आहे पहा. तर 29चा चौथा भाग किती होतो, 7.25 इंच, 1 इंच डॉटचा आणि 2 इंच शिलाई मार्जिन. पण 4 ते 5 इंचापर्यंत जर कमरेत आणि चेस्टमध्ये जर फरक असेल तर ते कमरेचं मी माप टाकत नाही, तर डायरेक्ट चेस्ट एवढंच इथं माप घेत असते बघा इथं. तसं इथं पण मी 10.5 इंचावरती मार्क करून घेतलं.
इथं पण मी 10.5 इंचावरती मार्क करून घेतलं बघा. गळा रुंदी इथं 2.5 इंचावरती घेतली. बॅक पार्टची गळा रुंदी इथं 2.5 इंचावरती घेतलेली. मटका शेपमध्ये गळा द्यायचा आहे, परंतु मी इथं फक्त इथं पेपरवरती मी कटिंग करणार नाही, फक्त ड्रॉ करून दाखवते, कारण मला इथं ब्लाऊजचे वेगळे आकार द्यायचे आहेत मटका शेपमध्ये पाचही ब्लाऊजचे. तर बघा इथं 11.5वरती मार्क केलेले आणि 2.75 इंचावरती गळ्याची रुंदी घेतलेली आहे, कारण डीपमध्ये जर असेल खूप 10च्या जर पुढे गळा असेल तर जास्त डीपमध्ये गळा रुंदी घ्यायची नाही. तर बघा 9-10च्या जर 9-10 8.5 9-10 जर असेल तर इथं 3 इंचापर्यंत पण चालले असते. पहा इथं खूप गळा उंची असल्यामुळे 2.75 इंचच गळ्याला रुंदीमध्ये घेतलेलं आहे मी डीपमध्ये. तर बघा आता इथं फ्रंटचा पण बॅक बरोबर मी बारठा कटिंग करून घेणार आहे, त्याच्यामुळे फ्रंटसाठी 1 इंच उंची वाढून घेते इथं. तर बघा आता इथं जसं मार्क केलंय त्या पद्धतीनं कटिंग करून घ्यायचंय, पण इथं घडीमध्ये आपल्याला फ्रंटच्या पार्टमध्ये वाढून घ्यायचं असतं. जो प्रिन्सेसचा टक्स असतो त्याच्यासाठी शिलाई मार्जिनसाठी बघा. पण आता इथं मी नंतर मार्क करून दाखवते आपल्याला किती जास्तीचं पाहिजे ते आपल्याला कटोरीमध्ये ते नंतर वाढून घ्यायचे. पहा आता फक्त इथं बॅक पार्टचं मी कटिंग करून घेते. तर बघा ही उंचीमध्ये बॅक पार्ट जो वाढलेला होता तो कमी करून घ्यायचा आहे आधी आणि फ्रंटचं नंतर सांगते कटिंग. हे पाय वाढून घेतलेलं माप हे कट करून घ्यायचं आहे. आता बघा आता आपल्याला फ्रंटचा काय बदल करावा लागणार आहे, चेस्टमध्ये वाढून घ्यायचा आहे आणि आर्महोलमधील शेप हा घ्यायचा आहे आणि मग फ्रंटचा गळा उंची ही व्यवस्थित करून घ्यायची. पहा आता बॅकचा टक्स हा 4 इंच रुंदीला आणि 4.5 इंचापर्यंत उंचीला घेतलेला आहे. तर नेहमीप्रमाणे अर्धा अर्धा इंच टक्सची रुंदी घ्यायची, म्हणजे दोन्ही मिळून 1 इंचावर टक्स हा देऊन घ्यायचा. तर बघा आता इथं आर्महोलचा शेप देण्यासाठी फक्त मार्क करून घेते आणि इथं हुकाईसाठी मार्जिन घेतलेलं नाही, कारण मी पिसावरती नंतर घेणार आहे, सांगणारच आहे पुढं blouse अस्तर कटिंग करताना. तर बघा आपलं हे घडीचं माप आहे. तर आता आर्महोलमधील शेप हा आपल्याला अर्धा इंचानं आतल्या बाजूने घ्यायचा असतो, ते मी सांगते पहा. तर बघा हे आतल्या बाजूने अर्धा इंचानं आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे, आर्महोलमधील फ्रंटचा आहे हा.
तर बघा आता इथं गळा घ्यायचा, पहिल्यांदा गळा जसा बॅकप्रमाणेच फ्रंटचा पण घ्यायचा आहे, 2.5 इंच रुंदीचा आणि डीपमध्ये 5.5 इंच उंचीला आहे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन असा मिळून 6 इंचावरती गळा घेतलेला आहे हा. तर पाहू शकता ना रुंदीला इथं 3 इंचापर्यंत घेऊ शकतो, मी 2.75 इंच रुंदीला घेतलेला आहे आणि अर्ध्या इंचानं शेप देऊन घ्यायचा आहे. आणि नाहीतर आपल्या आवडीनुसार कोणचा पण आपण आकार देऊ शकतो. बघा ह्याला मला गोल शेप द्यायचा आहे, आपण पान शेप देऊ शकतो, पंचकोनी करू शकतो, आपण चौकोनी पण बनवू शकतो. तर बघा आता टक्स उंची किती घ्यायची, तर मी फुल चेस्टनुसार टक्स उंची घेत असते. तर फुल चेस्ट ह्याची 37 इंच आहे, तर 37चा चौथा भाग प्लस 1 इंच, तर 10.25 इंचावरती इथं टक्स उंची घेते. तर 10.25 10.5 पर्यंत घेतली तरी पण चालणार आहे. 10.5 इंचावरती 10.25 इंचावरती टक्स उंची घ्यायची ह्या मापासाठी. म्हणजे ह्या मापासाठी म्हणजे तुमची चेस्ट, तुम्ही जर ह्या मापावर कटिंग करत असाल तर फुल चेस्टची साईज कमीही असू शकते. फुल चेस्टनुसार टक्स उंची घ्यायची. पहा फुल चेस्टचा चौथा भाग प्लस 1 इंच. आता पहा इथं 3.75 इंचावरती मार्क करून घेतलं, कारण मी इथं हुकाईसाठी मार्जिन सोडलेलं नाही, ते ब्लाऊजवरती सोडणार आहे. तर 3.75 इंचावरतीच घेतलं, इथं पण 3.75 इंचावरतीच घेणार आहे. चेस्टचा चौथा भाग, फुल चेस्टचा चौथा भाग 3.75 येणार आहे इथं 3.7. तर बघा आता इथं आपल्याला आता इथं आर्मोलचं जे आपल्याला बॉक्स असतो तो मार्क करून घ्यायचा आहे, कारण प्रिन्सेसचं जे असतं आपल्याला टक्स लाईन द्यायची असते त्याच्यासाठी. पहा ज्या ज्या का ताईंचं ह्या साईजचं माप आहे, तुम्ही ह्या प्रकारचं जर blouse शिवून पाहिलं तर एकदम बरोबर बसतं. पहा शिवून पहा नक्की. आणि तुम्हाला जर पहा आता इथं अर्धा इंच ह्या सरळ रेषेच्या आड्याला आणि पुढे 2 इंच असा 2.5 इंचाचा रुंदीला टक्स देणार आहे हा. आणि तुम्हाला जर ह्या ब्लाऊजचं जर स्टिचिंग पण पाहायचं असेल तर तसं कमेंट करून सांगा, एक ब्लाऊजचं स्टिचिंग पण दाखवेन जर तुम्हाला पाहिजे असेल तर, स्टिचिंग पाहायचं असेल तर. तर बघा 2 इंचावरती वरती घेतलं इथं आणि प्रिन्सेसचा आपल्याला कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं कटोरीचा आकार देऊन घेतला प्रिन्सेसच्या. तर आता इथं पहा आता आपण उंचीमध्ये वाढवलेलं असतं 1 इंचानं, ते कमी करून घ्यायचं आहे. तर छोटी साईजसाठी आपण अर्धा इंच पण वाढवू शकतो. 32 चेस्टपर्यंत अर्धा इंच वाढवलं तरी पण बास होतं पहा.
तर इथं पहा अर्धा ते पाऊण इंच कमी करून घ्यायचं आहे, फ्रंटचं जास्तीचं कमी नाही करून घ्यायचं. आणि फिटिंगची जी बाजू असते तिथं आपण जेवढं वाढवले तेवढं कमी करून घ्यायचं आहे. 1 इंच वरती घेतलेलं आहे. आणि पहा आधी इथं काय करायचं आहे, आता इथं टक्स लाईन ही पहा व्यवस्थित आहे का ते मापात करून घ्यायची आपल्याला कटोरीची. जर जास्तीच झाली तर ते जोडताना टक्स पॉईंट हा खाली वर होऊन जातो, त्याच्यासाठी आपल्याला हे हुकायच्या पार्टचा आणि कटोरीचा माप हे सेम करून घ्यायचं असतं, नाहीतर टक्स पॉईंट हा खालीवर होऊन जातो, त्याच्यासाठी हे मापात करून घ्यायचे. तर बघा आता कमरेचं माप आपल्याला इथं कटोरीच्या तिथं 0.75 इंच शिलाई मार्जिन सोडून 7.25 इंचावरती मार्किंग आणि आपल्याला शिलाई मार्जिन एवढं पुढं माप हे करून घ्यायचे. पहा हे पहा मार्क हे पुढं करून घेतलेले, 2 इंच आपल्याला कटोरी वाढवावं लागणार आहे. 2 इंच इथं कटोरी वाढवलेली आहे मी. आणि आता इथं वरती पण आपल्याला 0.75 ते 1 इंच आपल्या आपल्या शिलाई मार्जिननुसार इथं 0.75 ते 1 इंचावरती मार्क करून घ्यायचे. तर मी 1 इंचावरती मार्क करून घेतलं, पहा कटोरी वाढवून घेतली, हे बघू शकता. आणि बॅक पार्टचं हे माप ठेवून पाहायचं आपल्याला एकदम बरोबर आहे का, नाही तर कमी जास्त असेल तर बॅक पार्टच्या मापाने आपल्याला कटोरीचं माप हे करून घ्यायचं, म्हणजे फिटिंगला खालीवर होत नाही. तर बघा जसं मार्क केलंय त्याच पद्धतीने मी कटिंग करून घेते. जर आपल्याला कप्स लावायचे असतील तर आपल्याला टक्स पॉईंट असतो तिथं मार्क करून घ्यायचे बा, म्हणजे तिथं आपल्याला नेमकं टक्सचं माप हे कळत असतं. जर कप्स लावायचे नसतील तर मार्क नाही केलं तरी पण चालतं. तर पहा जसं मार्क केलंय त्या पद्धतीने मी ही कटिंग करून घेते. तर मैत्रिणींना आज व्हिडिओ उशिरा आल्याबद्दल सॉरी, तर व्हिडिओ उशिरा आला तरी पण पहा नक्की तुमच्या फायद्याचा ठरेल बघा. आणि माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा मित्रमैत्रिणींबरोबर, म्हणजे त्यांच्या पण फायद्याचा होईल. आणि माझ्या व्हिडिओला कमेंट पण करत जा, तुम्हाला आवडतो का नाही किंवा काही समजलं नसेल तर कमेंट करत जा. आणि दुसरी साईजची जर काही कटिंग पाहिजे असेल तर तुम्हाला ते पण कमेंट करून सांगत जा, मी ती कटिंग करून अपलोड करीत जाईल व्हिडिओ. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा, म्हणजे तुम्हाला कसं माझे व्हिडिओ आले की नोटिफिकेशन येत राहील. तर बघा आता इथं बाही कटिंग करून दाखवते. तर बघा ह्या 5मध्ये एक ब्लाऊजची बाही मला हाफ बाही करायची आणि 4 ब्लाऊजची एल्बो लेंथ करायची. तर मी हाफ बाहीचंच माप काढून घेणार आहे, त्याच्यावरती एल्बो लेंथ पण कटिंग करून घेणार आहे, ती पुढे सांगणारच आहे. तर 4 इंच ह्याची बाहीची लांबी आहे आणि रुंदीला आपल्याला चेस्टचा चौथा भाग घ्यायचा आहे, कारण शिलाई मार्जिन मी 2 इंच सोडलेली, इथं चौथा भागच घ्यावा लागणार आहे, नाहीतर बाही कमी पडून जाणार पहा अर्ध्या इंचानं. तर 4 इंच बाही लांबी, 0.75 इंच शिलाई मार्जिन असं बघा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आणि 3 इंच कॅप हाईट इथं देऊन घेणार आहे, 3.25 घेतली तरी पण चालते, पण बाही लांबी कमी असल्यामुळे मी 3 इंच घेतलेली इथं.
तर इथं बघू शकता आता 2 इंचावरती शिलाई मार्जिनसाठी मार्क करून घेतला आणि त्या पुढे सेंटर काढून शेप देऊन घेतला बाहीचा. तर बघा इथं आता बाहीचा राऊंड हा किती आहे, 6.25 इंच आहे. तर इथं नाही घेतला तरी पण चालणार, कारण शिलाई मार्जिन सहित एकदम थोडासा कपडा उरतोय, ते नाही घेतलं तरी पण चालणार. पण मी सांगते पहा, एल्बो लेंथसाठी आपल्याला बाहीचा राऊंड हा घ्यावाच लागणार आहे. आता तो मी स्टिचिंग करताना व्यवस्थित करून घेणार आहे पहा. तर बघा बाहीचा फ्रंटचा आकार पण देऊन घेतलेला आहे. आता हे जे पॅटर्न काढले आहेत ते मी अस्तरवरती ठेवून आता पाचीचे पाची पण blouse हे संगतीच कटिंग करणार आहे. बघू आता जसं ॲडजस्ट होतंय तसं मी कटिंग करून दाखवते. तर पहा आता ह्या ब्लाऊजची बाही मला जी आहे ते हाफ करायची आहे. आधी हाफ बाही मी कटिंग करून घेते. तर पहा जसा असा पेपर पॅटर्न ठेवून व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं, मागं पुढं नाही झालं पाहिजे कपडा. आता हे पहा चार हे blouse जे आहेत ह्याचे मला, तर बघा आता ह्याची एल्बो लेंथ बाहीची कटिंग करायची. तर बघा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, कारण पॅटर्न काढून blouse कटिंग करायला थोडासा व्हिडिओ हा मोठा होणार आहे. तर डायरेक्ट कपड्यावरती जर कटिंग केलं असतं तर आपलं 10 मिनिटामध्ये अगदी कटिंग झालं असतं पहा. तर बघा इथं बाहीची लांबी आधी मी टाकून घेतली 9 इंच आणि प्लस शिलाई मार्जिन 0.75 इंच, ह्या पद्धतीने बाहीची लांबी टाकून घेतली आणि त्याच्यावरती हा बाहीचा शेप देऊन घेतला. बघा पुढं आपली बरोबर बाही लांबी निघणार आहे. तर पहा आता दुसरे पार्ट ठेवून घ्यायचे अशी. आता दुसरे पण पार्ट ह्या पद्धतीनेच आता बंद बाजूला आपल्याला गळ्याचा हे पार्ट हा ठेवून घ्यायचा. बघा व्हिडिओमध्ये नीट आलेलं नाही, पण आता जे स्टिचिंग करतात ताई त्यांना समजत असेल. तर बघा हा बॅक पार्ट आहे, बंद बाजूने ठेवून घेतलेला आहे, कारण आपल्याला गळ्याला बंद बाजूने ठेवून घ्यायचे. इथं कटोरीचं माप हे जिथं आपले माप बसतेत व्यवस्थित तिथे, पण बाही ही नेहमी उभ्या ताग्यातच कटिंग करून घ्यायची. पहा फिटिंगला खूप छान बसते. तर बघा आता इथं जसं पॅटर्न ठेवले त्या पद्धतीनं मार्क करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं मार्क केलं म्हणजे पॅटर्न उचलून घेतले तरी चालतेत, नाही तर पॅटर्न ठेवून असंच व्यवस्थित इतक्या साऱ्या अस्तरवरती कटिंग करून जर घेतलं तर हलवून अस्तर हे मागे पुढे होऊ शकतात. बघा इथं मी पाव पाव इंच शिलाई मार्जिन ठेवते हुकसाठी. बघा मी पेपर कटिंगमध्ये ठेवलेलं नव्हतं. तर बघा व्हिडिओमध्ये कसे पॅटर्न ठेवून घेतलेले आहेत. आता मार्क हे करून झालेले, पॅटर्न उचलून घेतले तरी पण चालणार आणि व्यवस्थित हात ठेवून छाप असं कटिंग करून घ्यायचं, म्हणजे अस्तर आपले मागे पुढे होणार नाहीत.
तर बघा कसं वाटलं कटिंग, तुम्हाला सोपी पद्धत वाटली का तशी कमेंट करून सांगा. आणि दुसरी पण पद्धत पाहिजे असेल, दुसरी पण कटिंग जर साईजची पाहिजे असेल तर तसं कमेंट करून सांगा पहा. आणि पहा आता इथं गळा उंची मी जी घेतलेली आहे 11.5 इंच घेतलेले, रुंदीला वरती शोल्डरच्या तिथे 2.5 इंच आणि डीपच्या तिथे 2.75 इंच, जसं पॅटर्नवरती घेतलं होतं त्याच पद्धतीने पहा. इथं मटका शेप द्यायचा, 3.5 इंचावरती मार्क करून घेऊन 1 इंच इथं आतल्या बाजूने घेतलं आहे आणि गळ्याच्या तिथे पण 1 इंच बाहेरल्या बाजूने घेतले. 1.5 इंचापर्यंत आपण घेऊ शकतो पहा आकाराला, जास्तीचं नाही घ्यायचं आपल्याला साईजनुसार 0.75 इंचापासून ते 1 इंचापासून 1.5 इंचापर्यंत आपण घेऊ शकतो मटका शेपचं आकारासाठी पहा. तर पहा हे 4 blouse हे कटिंग करून झालेले आहेत. आता हे लाल पण कटिंग करून घेतलं असतं, पण आता हे व्यवस्थित अस्तर कमी असल्यामुळे मागे पुढे होईल पहा, बसणार नाही इथं, मी नंतर त्याला कटिंग करून घेते. हे पाहू शकता इथं ॲडजस्ट होत नाही, पार्ट व्यवस्थित बसत नाही, त्याला नंतर कटिंग करून घेते मी. आता हे पहा जसं मार्क केलं त्या पद्धतीने कटिंग करून घेते. आणि माझे व्हिडिओ आवडतात का आणि माझ्या व्हिडिओचा ह्या तुम्हाला फायदा झाला का नक्की कमेंट करून सांगा. हे पहा 4 blouse हे कटिंग करून घेतले. आता लाल blouse हे नंतर कटिंग करून घेणार आहे हे झाल्यानंतर. आणि हे माझी पद्धत पण सोपी वाटते का तुम्ही नक्की कमेंट करून सांगत जा आणि व्हिडिओला माझ्या लाईक करत जा आणि दुसऱ्यांना पण फायदा झाला पाहिजे, माझ्या व्हिडिओला शेअर पण करत जा. तर बघा आता पूर्ण कटिंग झालेले. तर पेपर पॅटर्न काढल्यामुळे थोडासा मोठा व्हिडिओ झालेला आहे, पण पेपर पॅटर्न जर काढले तर आता जर स्वतःची जर साईज असेल तर ते आपल्याला कायमस्वरूपी पण काम येते पहा. तर बघा तुमची पण ही जर साईज असेल तर तुमच्या नक्की कामाची येणार आहे. तुम्ही ह्या पद्धतीचं पेपर पॅटर्न काढून ठेवू शकता. तर बघा आता हे माप टाकून मी हे लाल blouse पण कटिंग करून घेते लगेच. हे पहा हे अशा पद्धतीने ह्याच्यावरती व्यवस्थित असं बसवून कटिंग करून घेते. तर बघा आता इथं थोडंसं हे कटोरीला थोडंसं कमी पडतंय, नंतर मी जॉईंट देऊन घेणार आहे. पहा व्यवस्थित जसं मार्क केले त्या पद्धतीने, कारण हे अस्तर आहे, थोडे मागं पुढं नाही झालं पाहिजे, एकदम मापात कटिंग करून घ्यायचे. आपण मेन फॅब्रिक थोडासा जास्तीचा कटिंग केला तरी चालतो. हे पहा व्यवस्थित असं कटिंग करून घेतलं. ह्याला आता पूर्ण झालेलं आहे हे लाल पण blouse. आता मेन फॅब्रिक हे कटिंग करून घेणार आहे. तर आता व्हिडिओ खूप मोठा होतोय, तर मेन फॅब्रिक हे कटिंग केल्यानंतर दाखवते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ झाल्यानंतर. तर बघा कशी वाटली कटिंग, कटिंग तुम्हाला सोपी वाटली का तर तसं कमेंट करून सांगा. आणि स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्हाला पाहायची इच्छा आहे का तसं कमेंट करून सांगा मला.